वझर येथे पुतळ्यांवरून जातीय संघर्ष, हाणामारी, दगडफेक आणि तणाव. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांवरून वझर गावात दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. या वादाचं पर्यवसन हाणामारी आणि दगडफेकमध्ये झाल्यानं गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. वझर गावात काही दिवसांपूर्वी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता. त्याच परिसरात आंबेडकरांचा पुतळा बसवल्यानं दोन समाजामध्ये वाद निर्माण झाला. या वादामुळे दोन गट समोरासमोर आल्यानं हाणामारी व तुफान दगडफेक झाली. यामध्ये 6 ते 7 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच खामगाव ग्रामीण पोलीस आणि वरिष्ठ अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. गावातील तणाव लक्षात घेता अतिरिक्त पोलीस कुमक आणि दंगा नियंत्रण पथक वझर येथे तैनात करण्यात आलं. त्यामुळं वझर गावाला पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. आज 28 फेब्रुवारी रोजी गावात ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. मात्र त्यापूर्वी दोन गटामध्ये वाद उफाळून आल्यानंतर हाणामारी आणि दगडफेक झाली. सद्यस्थितीत गावात मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. घटनेच्या पार्श्वभूमीवर गावात शांतता राखण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. तणावपूर्ण परिस्थितीमुळे गावात दहशतीचं वातावरण आहे.